झांज आणि ढोल ताशांच्या पथकामध्ये प्रवरा उद्योग समूहाच्या गणेशाचे जोरदार स्वागत करण्यात आले. यंदाच्या वर्षी सहकारातून समृद्धी ही संकल्पना घेत शालेय महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी सादर केलेला सांस्कृतिक कार्यक्रम या गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य ठरले आहे. चैतन्यमय वातावरणामध्ये महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सपत्नीक गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एक गाव एक गणपती हा उपक्रम प्रवरा परिसरामध्ये सुरू करण्यात आला आहे. या निमित्ताने 10 दिवस सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर गणेशाची स्थापना करण्यात आली. यंदाच्या गणेशोत्सवाचे हे 75वे वर्ष आहे. गणेशोत्सवाचे औचित्य साधून लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमधील शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक उत्सवाचा शुभारंभ महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. लेझिम, झांज आणि ढोलपथक व झेंडा नृत्य सादर करत यंदाच्या गणेशोत्सवाची शानदार सुरुवात प्रवरा परिसरामध्ये करण्यात आली. शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या लाट्याकाट्यांचे खेळ सर्वांचे आकर्षण ठरले. सहकारातून समृद्धी संकल्पना घेत या गणेशोत्सवामध्ये सर्वांचा सहभाग असावा या उद्देशाने संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे यांच्या पुढाकाराने यंदाच्या वर्षी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. याप्रसंगी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, सहसचिव भारत घोगरे, माजी नगराध्यक्ष अभय शेळके यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. लोणी खुर्द आणि लोणी बुद्रुकमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. लोणी बुद्रुक येथील एक गाव एक गणपती उपक्रमाचा प्रारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने टाळ मृदुंगाच्या धर्तीवर केलेले नृत्य लक्षवेधी ठरले आहे.
अतिशय स्वरूपात आज साजरा होतोय, त्याची सुरुवात आज झालेली आहे. आणि त्याचं औचित्य जे आहे की एक गाव एक गणपती जो लोणी बुद्रुक ग्रामस्थांचा पुढाकार राहिला, आज सलग 25 वर्ष आपण तो उपक्रम आजही सुरू ठेवलेला आहे. आणि त्या प्रित्यर्थ मग वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन होतं. तर म्हणजे आपण पर्यावरणाची जी रास आहे ती थांबली पाहिजे, त्या दृष्टीने प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेने त्यासाठी विशेष पुढाकार घेतला. आणि आज प्रत्येक महाविद्यालयाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या त्या विभागातील विद्यार्थ्यांचा सहभाग त्या सांस्कृतिक महोत्सवानं होताना दिसतो आहे. त्याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे. मला वाटतं राज्यामधल्या किंवा देशामध्ये अशा प्रकारचा उत्सव साजरा होणं ही मला वाटतं पहिलीच घटना आहे किंवा एकमेव घटना असं म्हणा हरकत नाही.
आपल्याला बेसिक डीजे मुक्त गणपती काय असतो या माध्यमातून प्रवरेने एक आदर्श घडवला आहे 100%. याच्यामध्ये मुलांचा सहभाग आपल्याला सगळ्यात जास्तीत जास्त जे लोकल म्युझिक आहे आणि लोकल कल्चर आहे हे आपल्याला या माध्यमातून दाखवायचं होतं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतनं एक गाव एक गणपती आणि प्रवरेचे सगळे विद्यार्थी याच्यात सहभाग होऊन एक उदाहरण ठरणार आहे. यावर्षी आपण सहकारातून समृद्धीकडे हा एक थीम ठेवला आहे. पद्मश्रींच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत जी पूर्ण सहकार चळवळ आहे हे मुलांना समजणं गरजेचे आहे. त्यामुळे दर शाळेमध्ये दोन उपक्रम झाले. एक म्हणजे eco friendly Ganpati making model workshop. आत्तापर्यंत 2000 गणपतीच्या मूर्ती सगळ्या प्रवरा संस्थेमध्ये बनवलेल्या आहेत आणि त्याच्यातून आपण सहकारातून समृद्धीकडची जी जर्नी आहे हे देखाव्याच्या माध्यमातून मुलांना दाखवणार येणार आहे आपल्याकडे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.